अमरावतीत एकच खळबळ, एका पोलीस अधिकाऱ्याची निर्घृण हत्या. अमरावतीमध्ये एका ASI दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एका चारचाकी कारने दुचाकीस्वार पोलीस अधिकाऱ्याला उडवलं. त्यानंतर त्याच्या पोटावर, छातीवर धारदार शस्त्राने वार करून संपवलं. या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. ASI Abdul Kalam Abdul Kader हे दुचाकीस्वार दुचाकीवरून निघाले होते. मागून एका चारचाकीने त्यांना उडवले. ते दुचाकीवरून खाली पडताच हल्लेखोरांनी त्यांच्यावर सपासप वार केले. त्यांच्या छातीवर, पोटावर वार करून हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. ASI Abdul Kalam Abdul Kader यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया दाखल झाले. फरार हल्लेखोरांना शोधण्यासाठी पोलिसांनी लगोलग दोन पथके रवाना केली. काही तासातच पोलिसांनी दोन आरोपींना अटकसुद्धा केली आहे. हत्या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून गाडगे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या हत्या प्रकरणात एकूण सहा आरोपी असल्याची पोलिसांना माहिती मिळाली आहे. मात्र आता या घटनेने अमरावती शहरात नसून तर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. Loktrishul news, Amravati.
Like, comment, and subscribe.